नमस्कार, चला आज आपण बघतोय चंद्रकोर राखी कशी बनवायची. त्यासाठी लागणारे साहित्य, पहिल्यांदा मी लडीज म्हणजे राखीसाठी लागणारे धागे घेतले, नंतर ही 0.3ची वायर घेतलेली आहे, नंतर हे एक चंद्रकोर घेतलेला आहे ग्रीन कलरचं, 4 mmचे व्हाईट मोती आहेत, 0.0 mmचे गोल्डन बीड्स, 8 mmचे ग्रीन्स हे घेतलेले आहेत ग्रीन क्रिस्टल, नंतर हे गोल्डन पर्ल्स घेतले आहेत आणि नंतर हे आपण 2 mmचे ग्रीन घेतलेले आहेत. आता आपण पहिल्यांदा काय करणार आहोत, तो जो 0.3ची वायर एक्स्ट्रा घेणार, एक अंदाजे कट करून घेणार आहोत हाता एवढी साईजने. मी आता कट करून घेते आहे, तुम्ही पण घ्या. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आता मी हे जे ती जी 0.3ची वायर घेतलेली आहे ती त्या चंद्रकोरला मी अटॅच करून घेते आहे, तुम्हीसुद्धा घ्या करून. अगदी सोप्या पद्धतीने सांगते आहे. पहिल्यांदा हे चंद्रकोरला मी 0.3ची वायर कशी लावून घेतले बघितलेत. आता आपण त्याच्यामध्ये एक व्हाईट पर्ल मोती टाकणार आहोत. त्यानंतर आपण ते जे गोल्डन मणी आहेत 0.0चे ते त्यातला एक मणी मी घेते आहे, म्हणजे एक व्हाईट मोती घ्यायचा आहे, एक गोल्डन मोती घ्यायचा आहे. आता माझे हे दोन्ही टाकून झालेले आहेत. आता त्या व्हाईट मोत्यांमधून आणि जो गोल्डन मोती आहे त्या गोल्डन मोती सोडून व्हाईट मोत्यांमधून पुन्हा तीच वायर बाहेर खेचायची आहे. आपला व्हिडिओ स्किप न करता पहा, पुढे पण दिसेल तुम्हाला. मी अशा प्रकारे घेतलेले आहे आणि एक फूल मी हा पूर्ण चंद्रकोरला ते 7-8 मण्यांमध्ये मी ते कवर करून घेतलेलं आहे. नंतर मी काय केलेलं आहे, आपले ती जी 0.3ची जी वायर होती युपिनवाली ती मी त्या धाग्याला लावलेली आहे आणि त्याच्यामार्फत मी पहिल्यांदा एक ग्रीन 2 mmचा ग्रीन क्रिस्टल टाकला, परत एक 4 mmचा व्हाईट मोती टाकला आहे, मग ते गोल्डन प्लेट्स घेतलेल्या होत्या त्या टाकल्यात, परत एक ग्रीन मणी टाकलेला आहे, चंद्रकोर टाकला आणि पुन्हा तसेच आपली जी आहे प्रोसेस ती पुन्हा तशीच केलेली आहे. आणि ही आपली तयार राखी झालेली आहे चंद्रकोर राखी. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अजून अशाच व्हिडिओज आपण घेऊन येत आहोत. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.